नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण हिंगोली व वाशिम जिल्ह्याचे रियल सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आले असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगोली. तर आज हिंगोली मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे आठशे पंच्याऐंशी क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे सत्तावीसशे क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.